श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओला आपल्या स्वामींच्या नामस्मरणाने सुरुवात करूया. अंबा माता की जय, दुर्गा माता की जय, सप्तशृंगी माते की जय, तुळजाभवानी माते की जय. उद्या आहे नवरात्रीचा पाचवा दिवस. उद्या अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे तो म्हणजे ललिता पंचमी. उद्या प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी करा एक उपाय अत्यंत महत्त्वाचा, त्यांच्या करिअरसाठी, त्यांच्या भविष्यासाठी तुम्ही सगळ्यांनी हा उपाय नक्की करा. तर उद्याचा हा दिवस परत वर्षभर येत नाही, तर उद्या हा उपाय आपल्याला आवर्जून अवश्य नक्कीच करायचा आहे. आणि उद्या हा उपाय कसा करायचा आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचे काय फायदे आहे हे देखील तुम्हाला मी सांगणार आहे. तर उद्या आहे ललिता पंचमी, तर सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, लवकर स्नान करून घ्यायचं आहे आणि घरातले जे आपले कामं वगैरे असतात ते लवकरात लवकर आवरून घ्यायचे आहे. तर तुम्हाला तुमची रोजची रुटीन जी आहे ती करून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचणं तुमचं पाठ चालू असेल तर ते करून घ्यायचे आहे. त्यानंतर रोजची आपली स्वामींची सेवा असते ती देखील करून घ्यायची आहे. आपले जे काही घरातले कामं वगैरे आहेत ते सगळं आवरून देवाची सगळी देवपूजा करून आपली रोजची जी रुटीन असेल ती सगळं करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला इथे करायचा आहे. तर आपली रोजची रुटीन झाल्यावरती आपल्याला हा ललिता पंचमीचा उपाय करायचा आहे. जर तुमची मुलं हा उपाय करून घ्यायला तयार असतील, म्हणजे जर तुमची कॉलेजची मुलं असतील तर ते कॉलेजनिमित्त बाहेर गेलेले असतात, तर नंतर घरी आल्यावरती सुद्धा आपण तो उपाय करू शकतो. अगदी लहान मुलं तर सहज हा उपाय करून घेतील. अगदी तुमचं एखादं छोटं लहान बाळ असेल त्याच्याही तोंडामध्ये हा उपाय करायचा आहे, कारण की हा उपाय केल्यावरती त्यांच्यावरती माता सरस्वतीचा आशीर्वाद हा कायम राहतो. उपाय करायच्या आधीच सांगते की हा उपाय श्रद्धेने, भावनेने आणि मनाने करा. हा उपाय म्हणजे एक सेवाच आहे. माता सरस्वतीची सेवा आपल्या हातून घडते आहे असं समजायचं आहे. आपली मुलं जिथे अभ्यास करतात नेहमी तिथे सरस्वतीचा फोटो किंवा मूर्ती कायम असावी. जर मुलं बेडरूममध्ये अभ्यास करत असतील तर त्यांच्या समोरच्या भिंतीला तुम्ही आवर्जून एक सरस्वतीचा फोटो लावा किंवा आपण वहीवरतीही तो फोटो एक सरस्वतीचा लावू शकतो किंवा कंपॉसमध्येही तुम्ही हा सरस्वतीचा फोटो लावू शकता. तसेच तुम्हाला त्याचे अत्यंत लाभ होतील. तसेच मुलांना अभ्यास करताना तुम्ही पूर्व पश्चिम दिशेला बसवा. दक्षिणेला पाय करून दक्षिणेला तोंड करून कधीही मुलांना अभ्यासाला बसू देऊ नये. अत्यंत मुलांना लहानपणापासूनच तुम्ही सवय लावा की सूर्याला पाणी घालणे, सूर्याला नमस्कार करणे, सूर्यनमस्कार करणे.
सायंकाळच्या वेळेला शुभम करोती त्यांच्याकडून म्हणून घेणे. रोज सरस्वती मातेला मुलांना नमस्कार करायला सांगा आणि आत्तापासूनच मुलांना स्वामी सेवेमध्ये उतरवा. तुम्ही रोज मुलांकडून, मी म्हणत नाही 108 वेळेस मुलांनी म्हटलं पाहिजे, 108 वेळेस नाही तर निदान फक्त 11 वेळेस श्री स्वामी समर्थ त्यांच्याकडून म्हणून घ्या. त्यांना रोज सवय लावा. खूपच चांगल्या सवयी आहे ह्या. तर तुम्ही आत्तापासूनच मुलांना चांगले संस्कार द्या. आत्ताच जर त्यांना चांगले संस्कार दिले तर पुढे जाऊन मुलं काहीतरी घडतील, भविष्यामध्ये काहीतरी करिअर करतील. तर मुलांना आपल्या त्यांना त्यांच्या पायावरती उभं करायचं आहे, त्यांना सफल करायचं आहे. आणि मी असेच तुम्ही उपाय लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, नेहमी आपल्या मुलांसाठी असे उपाय करत राहा. मुलांचा बुधग्रह स्ट्रॉंग व्हावा म्हणून तुम्हाला बुधवारी गणपतीच्या मंदिरामध्ये दान करायचे आहे. आणि तसेच हिरवे मूग तुम्ही घरी भिजत घालायचे आहे आणि ते गाईला खायला द्यायचे आहे. हा उपाय देखील खूप चांगला आहे, खूप प्रभावशाली आहे. हा देखील तुम्ही करू शकतात. तसेच ललिता पंचमीच्या दिवशी मुलांच्या जिभेवर तुम्हाला सोन्याच्या काडीने किंवा सोन्याची काडी नसेल आपल्याकडे तर कानातलं स्वच्छ आपण धुवून घ्यायचं आहे, त्यांनीही हा उपाय आपण करू शकतो. किंवा अंगठी असेल आपल्याकडे सोन्याची, त्यांनीही देखील हा उपाय आपण करू शकतो. तर आपल्याला सोन्याच्या वस्तूने लहान मुलांच्या जिभेवरती तर ललिता पंचमीच्या दिवशी सोन्याची काहीही एक वस्तू घ्यायची आहे. एका वाटीमध्ये मध घ्यायचं आहे आणि मुलांच्या जिभेवर एम असं लिहायचं आहे आणि मुलांना ते गिळून घ्यायला लावायचं आहे. आणि अजून एक, तुम्ही रोज देखील मुलांना असा हा उपाय करून देऊ शकतात. म्हणजे पाण्यामध्ये सुद्धा आपण एम लिहून ते पाणी मुलांना पिऊन घ्यायला लावू शकतो. हा उपाय देखील तुम्ही रोज करू शकतात. तर तुम्ही हा उपाय पाण्याचा देखील रोज केला तर त्यांनी मुलं देखील चंचल होतील, मुलं वाईट मार्गाला जाणार नाही आणि मुले चांगले घडतील आणि विशेषतः मुलांची अभ्यासामध्ये जास्त प्रगती होईल. जर तुमचे मुलं कुठं इंटरव्ह्यूला जात असतील किंवा एखाद्या ठिकाणी तुमची मुलं काही पेपर वगैरे देत असतील तर त्यातही तुमची मुलं नक्कीच उत्तीर्ण होतील. तुम्ही हा उपाय करून बघा. ललिता पंचमीच्या दिवशीचा हा उपाय एकच वर्षातून एकदाच येतो. तर हा उपाय तुम्ही नक्की आवर्जून आपल्या मुलांसाठी, लहान मोठे कसेही मुलं असो त्यांच्यासाठी, मुला मुलींसाठी दोघांसाठीही नक्की करा तुम्ही हा उपाय. आणि रोज देखील तुम्ही हा एक पाण्याचा जो उपाय सांगितला दुसरा तुम्हाला, तो तुम्ही करू शकतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वामी तुमचे सगळे स्वप्न पूर्ण करो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
देवीची ह्या 9 दिवसामध्ये तुम्ही अखंड सेवा चालू राहू द्या, स्वामींची कंटिन्यू सेवा चालू राहू द्या. नक्कीच तुम्हाला स्वामींची प्रचिती एक ना एक दिवस नक्कीच बघायला भेटेल. जशी आम्ही स्वतः अनुभवतोय तशी तुम्हीही अनुभवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपला हा व्हिडिओ मी इथेच थांबवते.